एवढ्या माणसामध्ये बोलायला हा? हा. 12-16 लुगडे घेतलं म्हणा आणि इथं 12-16 लुगडे घेतला, मी पॅन्ट शर्ट कशाला येऊन येत होतो इथं? हायला भाड्याला या. लाज कशी सांभाळून बाई मी मायाळू ग.
हाव की.
किती बाई मी भोळी आहो तुम्हाला सांगतो, माझ्या इतकी भोळी कोणीच नाही.
हाव, इथंच हाव सगळे. असं का? हां. नाही, पोरं आहेत, आमचा संच आहे पूर्ण, पण आता हे शाने माणसं बसलेत म्हणून बाजूला बसलो.
आणि भाड्या मला चाप्टर कटलाय.
आहेत. कोणतं गाव तुमचं? रिबडचे. हां, राहतात ते. राहतात.
तुकाराम हेमंदिर मोजा, तुकाराम हेमंदिर मोजा यांच्यातर्फे 51 रुपयाची भेट पडली आहे. तरी पाटील भेटबद्दल धन्यवाद. बाई मी भोळी ग बाई मी भोळी, आणि दादुल्या घातले आंबाड्या तुरी, दादुल्या आंबाड्या दादुल्या आंबाड्या तुरी घातून मी काय खातो माहित आहे काय? मी व खाते साखर पोळी मी. किती बाई म्या भोळी आहो. काय करतो आता? आठाच दिवसा बाजारा जाते. इतकी बाई म्या भोळी आहो. आठाच दिवसा बाजारात जाते, आणि 5-50 केळ मोजून आणते. लय आणा बरं, 5-50 आणतो. आणि आतला गाभा म्या खाते आणि सालपट कोणाला देते? आतला गाभा म्या खाते आणि नवऱ्याच्या हाती टरफल देते. काय करा, मला दर 8 दिवसाला नाव घ्यावं वाटते. आता बोलतो तरी का, आता बाया माणसाला एक मिनिट सुद्धा नाव आता काय करा. हा, कारण हे कार्यक्रम थोडं बाहेर राहायचा पाहिजे, ते तर मजा होती तो नंतर. आय दर 8 दिवसा भोळीची न्हाणी, मोरव मोरव पाणी न शिंपी शिंपी लोणी. आठा चव दिवसा भोळीची न्हाणी, मोरव मोरव पाणी न शिंपी शिंपी लोणी. मग काय म्हणते, काय म्हणा माझा नवऱ्याला, उद्या 12ची गाडी येईना, या भाड्याचं तोंड म्या. मला दर 8 दिवसाला नाव घ्यावं लागते. आणि माझा नवरा कवा आंघोळ करते माहित आहे काय? दसऱ्याला आणि दिवाळीलाच. पण भाड्या घरीच आहे ना, काय करावं मग? आय दसरा दिवाळी दादुल्याची न्हाणी, मोरव मोरव पाणी न शिंपी शिंपी लोणी. शेजारणीचे उसने आणतो, त्यांना तर घरी येईना. आता मला खायला काय लागते? शेजारणीचं उसणं आणतो, पीठ मीठ. आणि मला मागायला पण माझ्यापाशी राहते की भांडायला जातो म्या. आय शेजारणीचे उसने आणतो आणि मला मागाया आल्या पारी भांडाया जातो. अशी बाई म्या भोळी आहो.
एका जनार्दनी एक वीद भोळी, 12 खणाची मला एकच चोळी. म्हणून उद्या 12ची गाडी आहे ना, ह्या बाहेर पडल्या. ऐका, आमचे सुप्रसिद्ध गायक हरिभक्त परायण संग्राम महाराज मुंडे हिबटकर, संग्राम महाराज मुंडे हिबटकर यांच्यातर्फे 51 रुपयाची भेट पडले. तरी पाठवलेल्या भेटीबद्दल आमची भजनी मंडळ त्यांचे अत्यंत धन्यवाद, धन्यवाद.